देखो मेरे नबी की शान, बच्चा बच्चा है कुर्बान. नारा तकबीर, नारा तकबीर, नारा तकबीर, नारा रिसालत.
कोंढव्यात कौसरबाग यंग बॉईज फ्रेंड सर्कलकडून पैगंबर जयंतीनिमित्त 2000 गरीब कुटुंबांना राशन किट वाटप. पुणे कोंढवा इथं कौसरबाग वेलफेअर यंग बॉईज फ्रेंड सर्कलतर्फे ईद ए मिलाद पैगंबर जयंतीनिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचं अबिद सय्यद, हसन यजदी, मोहम्मद सय्यद, उमर शरीफ, मोहम्मद यजदी, साकिब शेख, इशराक शरीफ, अफनान शेख व सामित नजीब यांनी मिळून सुमारे 2000 गरजू कुटुंबांना राशन किटचं वाटप केले. आयोजकांनी सांगितले की समाजामध्ये अनेकदा डीजे व इतर वायफळ खर्चावर पैसे खर्च केले जातात, परंतु जर तोच पैसा गरजूंपर्यंत पोहोचला तर अनेक घरातील चुली पेटू शकतात. या कार्याची उपस्थित मान्यवरांसह सर्वांनी प्रशंसा केली आणि हा उपक्रम मानवता व भाईचारा जपणारा संदेश असल्याचं गौरवले. या कार्यक्रमाला माजी आमदार महादेव अण्णा बाबर, माजी नगरसेविका नंदा लोणकर, अल्ताफ मर्चंट, काशिफ सय्यद, नारायण लोणकर, API Vairage, Haji Tausif, Javed Khan, Prasad Babar, Salim Lala, Shaheed Shaikh आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी तरुणांच्या या उपक्रमाचं कौतुक केले. हा कार्यक्रम केवळ मदत नसून संपूर्ण समाजाला संदेश देत होता की जात या पलीकडे जाऊन मानवता आणि भाईचारा हीच खरी ओळख आहे. पहा काय म्हणाले मान्यवर.
नमस्कार, आज आपण पुणे शहरातील कोंढवा या भागात आलेलो आहोत आणि याच ठिकाणी ईद ए मिलादच्या निमित्त एक खूप सुंदर आणि सुरेख कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच ठिकाणी कौसरबाग वेलफेअर यंग सर्कल बॉईजच्या वतीने अतिशय सुंदर आणि उत्सव चांगला उपक्रम यांच्या वतीने घेण्यात आलेला आहे. ईद ए मिलादच्या निमित्त त्यांनी जवळपास 2000 पेक्षा जास्त नागरिकांना रेशन किटचे वाटप करण्यात आलेले आहे. तर त्यांचे काही पदाधिकारी आपण जाणून घेणार आहोत. इतकं मोठा आज त्यांचा जनसमुदाय आहे या ठिकाणी आत्ता उपलब्ध आहेत. तर आपल्या याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण काहींशी संवाद साधणार आहे की नेमका हा कार्यक्रम जे आहे किती लोकांना आज आपण रेशन किटचं वाटप केलंय?
2000 लोकांना आपण राशन किट वाटप केलेलं आहे ते ईद ए मिलादुन नबीच्या मोक्यावर.
नेमकं कोणी कोणी यामध्ये मदत केलेली आहे आणि यामध्ये तुमच्या ग्रुपचं नाव काय आणि तुमचं नाव काय?
आमच्या ग्रुपचं नाव कौसरबाग यंग बॉईज फ्रेंड सर्कल आहे आणि माझं नाव अफनान अल्ताफ शेख आहे.
नेमकं तुम्हाला यामध्ये कोणी कोणी मदत केली आहे?
आम्हाला नेमका मदत केलेली आहे हाजी गफूर पठाण साहेबनी, अल्ताफ मर्चंट साहेबनी, हाजी आबिद सय्यद, हाजी फिरोज, काशिफ भैया सय्यद यांनी आम्हाला, नंदाताई लोणकर यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे.
ते ह्याच सोबतीला आपल्या बरोबर आणखीन काही त्यांचे पदाधिकारी आहेत. तर काय सांगाल, आज जे इतका चांगला कार्यक्रम झालाय तर कसं वाटतंय तुम्हाला?
सुरुवाती आमचं सर्वांचा उद्देश होता की लोकांपर्यंत एक चांगला मेसेज जायला पाहिजे. जे आमच्या रसूलल्लाने सांगितलंय की लोकांना जेवण, लोकांच्या घरी जेवण पोचले पाहिजे, तर ते आम्ही नॉर्मली तो मेसेज एक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि व आमचा प्रयत्न आहे की आम्ही साऊंड वगैरे थोडं अवॉइड करून लोकांच्या घरी राशन गेलं तर लोकांच्या पोटाला आधार पडेल. आणि या प्रकारे आम्ही सर्वजण कमीत कमी 1500 ते 2000 किट बनवून लोकांना वाटप केलेली आहे, ज्यामुळे लोकांच्या घरी छोटी छोटी सही पण आमच्यातर्फे एक मदत आणि आमच्या ग्रुपतर्फे एक हेल्प आहे. Thank you so much.
याच सोबतीला आज आपल्या बरोबर या कौसरबाग यंग सर्कल बॉईजचे अध्यक्ष हसन एचडी आपल्या बरोबर आहेत. नेमकं कसं वाटतं इतका चांगला जे कार्यक्रम आज घेतलाय आपण?
हम लोग को बहुत अच्छा लग रहा है ये सब करने के लिए. हम लोग जो डीजे थे वो सब नहीं करके ये राशन कर रहे हैं. हमारे पूरे लोग जितने भी है सब लोग ने बहुत साथ दिए हम लोग का, बहुत अच्छे तरीके से साथ दिया. और हमारे को जितने लोग ने सपोर्ट किए उनका तो नाम आप लोग को बताया गया है. उसमें हमारे मेन मुबिन भाई सैयद, इनने भी हमारी बहुत हेल्प करे हर चीज़ में. और पुलिस ने हमारी सबसे ज़्यादा हेल्प की, जो राशन के टाइम पे पुलिस ने जो सपोर्ट किया हम लोग को, उनका भी हम लोग बहुत बहुत शुक्रिया करते हैं पुलिस वालों का भी. बस.
यानंतर मी तुम्हाला कसं वाटतंय आज?
आज आम्हाला खूप चांगलं वाटतंय. जश्न ईद मिलादुन नबीच्या मोक्यावर दरवेळेस आम्ही सिस्टम वाजवतो, डीजे वाजवतो. सगळं 3 वर्ष झाले बंद करून बंद करून आम्ही 3 वर्षांनी राशन वाटतोय. दरवर्षी 2000 लोकांना आम्ही राशन वाटतो.
आताच आपण पाहिलंय की अतिशय चांगला हा उपक्रम झालेला आहे. यासोबतीला आणखी काही त्यांचे युवक आत्ताश अतिशय जास्त प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहेत. याच यंग सर्कलमधील काही आणखीन चेहरे दिसत आहेत. तर मी तुम्हाला विचार का, आज इतका चांगला कार्यक्रम घेतलाय तर यामध्ये काय काय मदत आपण यामध्ये काय पार्टिसिपेट होता आपला?
सब हमारे भाई लोग इसमें मदद करे, हमारे एक ही हमारी ताकत है और अब कुछ इसमें ये नहीं.
ओके, क्या बोलेंगे आज इसका जो प्रोग्राम हुआ आपका, तो इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे?
बोलना ऐसा है भाई कि जितने भी मेरे भाई लोग हैं सबने मेहनत करे और ख़ास करके हमारे हसन भाई, मोहम्मद भाई, अब्दुल्ला भाई और तो और हमारे अफनान भाई बॉस, उन्होंने हमारी बहुत मदद करी, हर एक चीज़ में हेल्प करी. और यही मैसेज देंगे भाई कि इंशाल्लाह ये जॉब, ये डीजे वगैरह सब बंद करके भाई सब लोग यही करो, हमारे अल्लाह के नबी का नाम बढ़ाओ, उनका काम करो. शुक्रिया भाई.
हम ये 3 साल से हम ये सब मेहनत कर रहे हैं और हमें बहुत अच्छा लग रहा है ये सब करने के लिए, क्योंकि ये सब साउंड वगैरह सब लोग नाम रख रहे हैं बाकी लोग, और हम ये सबसे गुजारिश करते हैं कि आप सब भी सब साउंड बंद कीजिए और ये राशन किट का प्रोग्राम हर साल कीजिए. सब लोग से हमारी रिक्वेस्ट है.
नारा तकबीर, नारा रिसालत, नारा
आत्ताच आपण पाहिलंय, अतिशय सुंदर हा उपक्रम पुण्यामध्ये राबवत आहेत आणि त्यामध्ये त्यांनी डीजेचा खर्च हा टाळून अतिशय चांगल्या पद्धतीने जवळपास 2000 नागरिकांसाठी आत्ता रेशन किटचं वाटप केलेलं आहे. आणि एकंदरीत Kausarbagh welfare young boys friend सर्कलच्या या उपक्रमाला आमच्या टाईम्स ऑफ महाराष्ट्राचा सलाम. आणि इथेच मी थांबतो. मी होतो मुजम्मिल शेख, टाईम्स ऑफ महाराष्ट्र, पुणे.